येत्या 22 तारखेला माझ्या ब्रह्मांडाचा मालक मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्र एका फार भव्य दिव्य, एका पवित्र मोठ्या श्रद्धेने निर्माण केलेली एक दिव्य तेजस्वी वास्तू, त्या पवित्र दिव्य मंदिरामध्ये वेदाच्या घोषामध्ये वेदमंत्रामध्ये प्रभू मर्यादा पुरुषोत्तम विराजमान होणार आहेत. तो दिवस येती 22 तारीख आहे. त्या दिवशी प्रत्येक गावात आपल्या ग्रामदेवतेच्या सानिध्यात मंदिरामध्ये गोडसं भजन असावं, ग्रंथ वाचन असावं, ज्ञानेश्वरी असावी, गाथा असावा, काय ज्याला जी सेवा करता येईल 2-4 तास एखाद्या महिलेला वाचता येत असेल तिने ज्ञानेश्वरी वाचा. ठीक आहे, सासूरवाशीन असेल, लेकरू ताना असेल, मंदिरात जाता येत नसेल, तिनं घरी का होत नाही आपलं बाळ झोपल्याच्या नंतर गीता वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, गाथ्यातली काही अभंग वाचा, हरिपाठ वाचा. त्या दिवशी असा दिवस वाया जाऊ देऊ नका. दिवस आपला पूर्ण परमार्थात जाईल. त्या दिवशी गुढ्या उभारा, त्या दिवशी दिवे लावा, दिवाळी साजरी करा, पाडवा साजरा करा. दिवाळी आणि पाडवा एकच दिवस होईल असा दिवस समजा तो 22 तारीख आहे. विटेवरचे मालक मर्यादा पुरुषोत्तम त्या पवित्र वास्तूमध्ये, त्या दिव्य मंदिरामध्ये विराजमान होणार एक प्रभू. तो दिवस आपल्यासाठी अत्यंत नाविन्यपूर्ण आहे. सर्वांनी त्या दिवशी तो दिवस सत्कर्मी लावा, ही तुम्हाला हात जोडून गिरगावकराची विनंती आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल.